हॅलो, कशा आहेत सगळे? मजेत आहात ना? आणि असायलाच पाहिजे. नमस्कार, मी प्रियंका खामकर आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खरंच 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 अगदी मनापासून स्वागत आहे. कारण कारण तर तुम्हाला माहीतच आहे, कारण मी यूट्यूब जर ओपन केलं होतं ते फक्त माझ्या एकटीसाठी आणि मला एकटीला धमाल करायची होती आणि आपलं मला कायमस्वरूपी आपलं माझ्यासाठीच तर बनवलं होतं. पण आज ते यूट्यूब चॅनल माझ्यापुरतंच राहिलेलं नाही आहे, तर पूर्ण मी म्हणेल आता चांदक गाव ही एक माझी फॅमिली झाली, त्यामुळे तिथल्या सगळ्या लोकांचं एवढं प्रेम मिळतं आहे. आणि हॅलो, हाय, हॅलो. <laughs> तर मी आता म्हणजे लग्नानंतर पहिल्यांदाच इथे माहेरी आलेली आहे आणि तो पहिला माझा सण असल्यामुळे <laughs> कसं आहे, छान आहे मी एकदम मस्त. तर लग्नानंतर मी पहिल्यांदाच इथे आली आहे माहेरी, पहिला सण म्हणून तो अगदी म्हणजे सासरकडचे तिकडेही गणपती असल्यामुळे तिकडचे लोक मला पाठवत नव्हते, तरीसुद्धा मी म्हटलं मला एक गौरीचा सण तरी करून येऊ द्या, चांदकला धावती भेट तरी एक घेऊन येऊ द्या 2 दिवसाची का होईना, कारण माझं बरंच सामान इथे राहिलेलं आहे. कारण नेहमी यायची चांदकला किंवा मला नेहमी येत राहायचे, त्यामुळे भरपूर सामान आहे, अगदी भांड्यांपासून बरेच गिफ्ट जे मिळाले ते पण इथेच आहेत. त्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ज्या मला असं म्हणायचं होतं की मला आता चांदकला असा श्वास घ्यायचा आहे, मस्त यायचं असं, पण त्याच्यातल्या त्याच्यात माझा पहिला हा सण असल्यामुळे म्हटलं गौरीसाठी तर येईल, त्याच्यामुळे अगदीच मी फोर्सफुली चांदकला आलेली आहे. आणि त्याच्यामधून चांदकमध्ये आल्यानंतर सुद्धा घरी आमच्या बाळ असल्यामुळे घरात कामं होती, तरीसुद्धा मी पाहुणे असल्यामुळे काही आईने माझ्यावरती जास्त ह्यावेळेस काम दिलं नाही, तिनेच सगळं केलं. परत घरी सगळा बारसाचा सोहळा होता, तो सगळा मी तुम्हाला आता दाखवेन काय होतंय. सगळं काही आपल्या अंगावरती आल्यामुळे मी एकटीच आहे. यूट्यूब चालवायचं म्हटल्यावरती खरं टीम पाहिजे असते एडिटिंगसाठी, सगळ्या गोष्टीसाठी. आणि माझ्याकडे लग्नापासूनचे कंटेंट सगळे ओव्हरलॅप झाले आहेत, वेळ मिळत नाही एडिटिंग करण्यासाठी, कधी करणार सगळं, कारण आता मी संसारालाही लागली आहे. आणि तुमच्या लोकांचं प्रेमही एवढं भरभरून मिळते की तुम्हाला लोकांना असं वाटतं इन्स्टंट हिने व्हिडिओ करावेत, काल नाही केलं तर त्यांना वाटते आज आम्हाला बघायचं आहे. पण खरं सांगायचं म्हटलं ते शक्य तेव्हा होईल जेव्हा तुम्ही सगळे लोक सपोर्ट करतील. मला जवळजवळ 82% लोक नॉन सबस्क्रायबर लोकांचा व्ह्यू काउंट आहे, जवळजवळ 4.3 लाख आपल्याला व्ह्यूज भेटलेले आहेत, पण नॉन सबस्क्रायबर लोक जास्त आहेत. त्यामुळे मी तुम्हाला म्हणेल की मी माझ्या साईडून तर प्रयत्न केलेच आहेत, पण तुमच्या साईडूनही तेवढा भरपूर रिस्पॉन्स म्हणजे पॉप्युलेशन तर आपल्याला भेटलेलं आहेच, पॉप्युलेशनसोबत आपल्याला इंटरॅक्शनही हवं आहे.
त्याच्यामुळे आपल्याला फेमस तर आपण आहोतच, बऱ्यापैकी व्ह्यूज आहेत म्हटल्यावरती, त्यासोबतच आपल्याला लोकांचं इंटरॅक्शन हवं आहे, जे लाईकच्या स्वरूपामध्ये, कमेंटच्या स्वरूपामध्ये मिळालं तर आपला यूट्यूब मॉनिटाईज लवकर होऊ शकतो. तुम्ही लोकांनी तुमच्या आसपासच्या लोकांना, रिलेटिव्सला शेअर करा. मराठी आपला चॅनल आहे, मराठी लोकांना, मराठी भागामध्ये जिथे जिथे तुम्हाला शक्य आहे तिथे तुमच्या परीने तुम्हीही प्रयत्न करा, जेणेकरून आपला चॅनल लवकर मॉनिटाईज होईल आणि मलाही थोडासा हातभार जर लागला तर मीही थोडीशी टीम ठेवून एडिटिंगसाठी जेवढं जमेल तेवढं शक्य होईल तेवढं आपल्या ह्या चॅनलसाठी, आपल्या गावासाठी नक्कीच प्रयत्न करेल. त्याच्यानंतर पहिलं तर माझं घर आणि आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की किती कनेक्शन आहे ह्या घराचं आणि माझं. सगळ्यांना हे घर खूप आवडतं आणि मी खूप गाजवलेला आहे हा परिसर सगळाच, अगदीच बिग्यातलं शूटिंग म्हणा आणि पहिल्यांदा इथे व्लॉग केला ते म्हणजे इथे खरवडं कुरवडं होतं आणि तो सहज असं एक सहज म्हणजे काहीच माहीत नव्हतं की तो लोकांना एवढा आवडेल आणि उद्या एवढं म्हणजे मला प्रेम भेटेल असं काहीच माहीत नव्हतं. मी सहज सहज केलं आणि मला असं वेगळं काहीच करायला लागत नाही की हे वेअर आर you reside. मी वाईमध्ये चांदक ह्या गावची मुलगी आहे. तर तुम्ही सगळ्यांनी माझं व्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल, कारण की अगदी खरं खुरं आणि जसं असतं आपल्या गावाकडची लाईफ, मुंबईकडची लाईफ किंवा एखाद्या संसारामध्ये नवरा बायकोंची जी धमाल असते, स्वयंपाक बनवतो आम्ही दोघं एकत्र, त्याच्यानंतर माझ्या सासरकडच्यांचं येस चांदक, तर माझ्या सासरकडच्यांचे सगळे लोक हौशी मला भेटलेत नशिबाने मी म्हणेल, कारण ते पण एक माझं एक मी म्हणेल की देवाने मला तिथे पण एक सपोर्ट केला की सासरकडची लोक खूप हौशी आहेत, खूप धमाल करतात आणि त्यामुळे मला तिथलं एक ते टेन्शन गेलं की चला आता मी माहेरच्या लोकांना सोबत तर आता धमाल केली, मजा केली, मस्त गाजवलं चांदकला, आता मला सासरच्या लोकांसोबतही घेऊन जायचं आहे. What is your YouTube ID link? तुम्ही प्रियांका खामकर जर टाकलं यूट्यूबवरती तर तुम्हाला तिथे माझं चॅनल भेटेल, प्रियांका खामकर म्हणून. तर ठीक आहे, तर मी आता चांदकला निरोप देते, कारण मी आता पहिल्यांदा माहेरी आल्यानंतर मला एक निरोपाचं बोलतात ना वेळ झाले. तर सगळं काही या 2-3 दिवसामध्ये मी काय काय खटाटोप केलेलं ते एक इन शॉर्ट एक जर्नी बोलतात ना असं ते सांगायचं आणि निघायचं. तर आली खरं तर गौरी गणपतीच्या सणासाठी, पण इथे येऊन हा परिसराला मला वेळ खरं ह्यावेळेस देता आला नाही, जे मी नेहमी बागडत असते, बिग्यामध्ये शूट करत असते हे सगळं. तर हे बघा घर आहे आपलं आणि ते सगळ्यांना खरंच खूप आवडतं आणि इतकं कनेक्शन आहे ना की जसं मला असं खरंच असं वाटतं जेव्हा मुंबईला असतो आम्ही तेव्हा असं घर म्हणतं की तू कधी येणार आहेस, ये लवकर. तर हे घर आपल्याला बोलवतं असं की ये लवकर, ये लवकर. आणि इथे आल्यानंतर खरं ते घर असं गजबजलेलं असतं ना, तेव्हा ते असं वाटतं की घर म्हणून.
Okay, thank you. नक्कीच फॉलो करेन मी. Thank you. तर हे घर आपलं बघा, त्याच्यामध्ये नामकरण सोहळ्याचे हे टाकलेत मी, यूट्यूबचं गौरी गणपती सोहळा, त्याच्यानंतर आपली झाडं, इथल्या सगळ्या परिसराला मी नेहमी दाखवत असते. पण ह्या वर्षी मला म्हणजे ह्या टायमिंगमध्ये असा वेळच नाही भेटला की मी ह्यांच्याकडे सुद्धा बघेल. हे बघा फुलं किती छान आलेत. त्यांना माहिती आहे प्रियंका खामकर आली की आपल्याला बघत असते, आपल्याला जिवंत ठेवत असते. कारण मी नसते तेव्हा फुलं येतात आणि जातात, संपवून जातात त्यांचं आयुष्य. पण माझ्यासोबत जेव्हा असतात ते, तेव्हा ते कायमस्वरूपी आपल्या चॅनलवरती जिवंत राहतात. किती छान सुगंध येत असेल, तुम्हाला मी नाही सांगू शकत शब्दात. Your eyes look so pretty, thank you so much. पण बघा ना, एवढा छान म्हणजे डोळे आहेत, पण त्याच्यावर चष्मा लागलाय मला. Like this flower, oh thank you so much. असे आमच्याकडे खूप सारे फ्लॉवर्स आहेत, हे बघा. तर खूप आणि सुगंध तर खूप छान आहे, तर तुम्ही खरंच इथे व्हिजिट करा एकदा तरी. आणि हे बघा, ही झाडं, ही फुलं आहे जास्वंदाची ना, ती आत्ता अशी सगळी अशी आलेली. मी तुम्हाला सांगितलं लग्नाच्या टायमिंगला पण अशी आलेली की की तू असं असं हा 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 आ हा हा एकदम असं लाड करून घ्यावे वाटतं सगळ्या फुलांकडून मला. तर बघा किती सुंदर आपल्या घराच्या समोर, इथे आपल्या घराच्या समोर एवढी छान अशी फुलं असतील, झाडं असतील, तर कोणाला नाही आवडणार हो. आणि हीच कन्सेप्ट घेऊन मी चॅनलवरती आली की बाबा हे आपल्याच गोष्टी किती छान आहेत, भारी आहेत, आपण का दुसऱ्यांच्या गोष्टी शोधायला जातो की अरे तुमच्याकडे काय तुमचं हे सिटी ते सिटी, अरे सिटी वगैरे तर सगळीकडे मिळेल, मॉलमधली लाईफ सगळीकडे मिळेल, पण हे गावचं गावपण जिथे मी म्हशी गुरंढोरं हे सगळं काही आहे. If you invite we will definitely visit at your place. Sure sure, visit our place Chandak. Chandak म्हणजे एक गाजलेलं आणि गाजवलेलं एक, काय मी बोलेन, माझी जन्मभूमी आहे चांदक. आणि इतर असं लोकांना असं वाटेल की अरे काय ते ज्याचं त्याला असं माहीत असतं काय, तर मग ते मी प्रयत्न करत आहे की अरे चांदकला असं कमी समजू नका, तो माझं जन्मभूमी आहे आणि इथला परिसर निसर्ग खूप असं लाड करून घ्यावं वाटतं, सगळ्या फुलांना असं प्रेम द्यावं वाटतं मला खूप. कारण ही प्रेम ही अशी एकमेव गोष्ट आहे जी तुम्ही खूप म्हणजे काही पैसे न देता प्रेम देऊ शकता आणि घेऊ शकता, आणि प्रेम दिल्यानंतरच तुम्हाला ते कमबॅकमध्ये मिळतं. आणि बघा, सफेद कलरची जास्वंदाची फुलं आहेत इथे, हे बघा खूप सुंदर सुंदर सुंदर. काय सांगू मी तुम्हाला, काय सांगू, हे अशी फुलं ना मी खूप मिस करते मुंबईला. असं वाटतं मी धावत धावत यावं, धावत धावत, पण आता सासरी असल्यामुळे खरंच नाही मिळत. खूप खूप छान बोलता तुम्ही, thank you so much. <laughs> तर खरं असं वाटतं पण मला असं म्हणायचं आहे, ज्याने ज्याने जसं जसं आहे तसंच राहिलेलं छान असतं. कोणामध्ये काहीतरी छान खूबी असते ना, हे समोरच्या नजरेतून ठरलेलं असतं. म्हणजे तुमची जर नजर छान असेल ना, तर समोरचा खरंच छान वाटेल तुम्हाला, छान असेल, कारण तुमच्या नजरेत ती सुंदरता आहे. त्यामुळे मी ह्याची कॉम्प्लिमेंट तुमच्या नजरेला देईल की तुमच्या नजरेत सुंदरता आहे म्हणून मी तुम्हाला छान दिसते, सुंदर दिसते, असं मी म्हणेल. <laughs> तर हे बघा झाड माझी काय, सगळ्यांना भेटायचंय ना, मी सगळ्यांना भेटून तर आलेलीच आहेत. मी जर्नी दाखवणार, तुम्हाला सांगणार आहे मी कुणा कुणाला भेटले, त्यासोबत म्हणजे झाडांना सुद्धा भेट देते. एक का काय आहे माहीत नाही मला कनेक्शन, पण असं कनेक्शन आहे ना की इथे खूप छान फुलं आलेली बघा. इथली लहान मुलं येतात आणि तोडून जातात. काय करू आता मी. खूप छान असं गुलाबाचं फुलं हे बघा इकडे छान खूप सुंदर सुंदर आहेत. एक जर्नी पुन्हा करावी वाटते. Your voice is so sweet. Can you please sing a song with your sweet voice? Oh my God. <laughs> चालली का परत? हो, आता जायचं सासरी. तर गाणं म्हणायची आपल्याला फरमाईश आलेली आहे. बापरे, <laughs> कोणतं गाणं म्हणू आता? तुम्ही फरमाईश करू शकता का प्लीज? तर हे बघा इथे ना ह्याचं झेंडूचंही झाड आहे. झेंडूची फुलं असतात ना, दसऱ्याला झेंडूची फुलं लागतील. तर हे एक छान असं पान आहे की जसं वाटते फुलंच आहेत असं. तर हे आपलं आहे इथे छान अशी कळी आहे एकदम. तर आपलं आयुष्य पण असं मला असं म्हणायचं की नेहमी कळीप्रमाणे ठेवायचं, जिचं असं ते असं उमलत आहे असं वाटतं. वयाच्या कुठल्याही स्टेजवरती ना आपल्याला असं आपण अजून बहरतोय. Whatever song you like most. Okay, ठीक आहे. हे जरा सगळं झालं ना की मी नक्कीच गाणं म्हणण्याचा एक छोटासा प्रयत्न करेल. मी अशी मोठी कोण सिंगर नाही आहे, पण असं आवडतं मला. Sing that one please. नक्कीच नक्कीच. Thank you, thank you so much एवढ्या फरमाईशबद्दल. तर इकडे जास्वंद आहे. तर आपल्याकडे जास्वंदाचे सगळे प्रकार आहेत. म्हणजे जास्वंदाचं बघा सगळी फुलं तोडून घेतले सगळ्यांनी ह्यावेळेस गणपतीमुळे. सगळी पोरं येतात आणि फुलं घेऊन जातात. बघ हे ह्या प्रकार आहे जास्वंदाचा. आणि काल मी कापूस आहे हा एकदम लाल कलरचा, लाल लाल बुंद. तर खूप क्यूट आहेत फुलं. <laughs> काय काय असं मला शब्दात नाही म्हणता नाही. हे बघा, हे एक जास्वंद आहे. ते किती क्यूट आहे ना हे. असं वाटतं फोटो काढून घ्यावेत. मला साठवायचंय सगळं, हे सगळं सगळं क्षण साठवायचे, सगळ्या गोष्टी साठवायचे. तर हे बघा, हे खूप छान असं फुलं आहे. तिकडे मोगऱ्याचं झाड आहे. इकडे जे नागिनीची पानं असतात, जी आपल्या प्रत्येक सणाला लागत असतात, ती बघा हे इथे पानं आहेत. ही वाली नागिनीचं झाड आहे, पान सुपारी देताना. त्याच्यानंतर हा जो परिसर, तर आपल्या घराचा पोर्शन तर आपण कव्हर करतो. त्याच्यानंतर हा जो परिसर आहे तो म्हणजे आपला बिगा. आणि आपल्या बिगाला इथून बघा, मी इथे ह्या बांधावरती रील वगैरे करायची. आणि प्रत्येक वेळेस आपल्या ह्या बिग्यामध्ये काय काय पीक पिकतंय, गव्हाची मळणी कशी असते किंवा काय पेरणी करते, पाभारीद्वारे पेरणी आपण कशी करतो, हे सगळं काही आपण दाखवत असतो. तर बघा, हे इथे तेरडाचं झाड आहे. तर तेरड्याच्या झाडाला देठालाच फुलं येतात. तर मला हे पहिलं माहीत नव्हतं, म्हणून मी विचारलं होतं की तुम्ही सांगा हे झाड कोणतं आहे नक्की. तर मला कमेंटमध्ये आलं होतं आन्सर की तेरडा म्हणून. तर खूप सुंदर असं झाड आहे हे तेरड्याचं. त्याच्यानंतर इकडे वरती बघा, पपया दिसतात का तुम्हाला? पपईचं झाड आहे ते आपल्या शेतामध्ये. What a beautiful scene, wow, thank you. तर हे बघा इथे तेरड्याचं हे जे झाड आहे, हा हे एक तेरड्याचं खाली झालं, इकडे वरती पपईचं आहे. तर खूप साऱ्या पपया दिसत आहेत ते मला इथे आपल्या बिग्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला पपई कधी खायला मिळणार काय माहीत. त्याच्यानंतर आपण बघूयात आपल्या शेतामध्ये काय काय लावलं आहे. Thank you so much. हे बघा इथे सगळं आपल्याला इथे अळूची पानं बघायला मिळतील. इथे भरपूर सारे अळूची पानं आहेत. त्याच्यानंतर हा आहे आमचा बिगा, म्हणजे आम्ही शेतातच घर बांधलं असल्यामुळे अर्धा पोर्शन हा अर्ध्या पोर्शनामध्ये शेती करत असते. आमच्या घरातले आई आबा सगळं बघत असतात. हे आपले सुनील आबा ते सुद्धा इथे मदत करतात सगळं. त्यामुळे तर इथे आपण बघूयात ह्या वर्षी काय लावलेलं आहे. म्हणजे मी मक्याचं, तुम्हाला जर कधी टाइम भेटेल तेव्हा नक्की बघा. इथे मका लावलेला होता आणि मी ऐन गणपतीमध्येच पाचच्या 2 वर्ष झाले असेल, तर मक्याच्या शेतात अशी धावत धावत गेलेली आणि ते गाणं पण इतकं सुंदर होतं ना, म्हणजे ते एकदम असं कायमस्वरूपी लक्षात राहिलेलं आहे. ते एकदम अचानकच गोष्ट होतात, अचानकच तो सीन होता. मला असं सहज वाटलेलं मी धावत धावत जाते, म्हणजे स्लोमो मोशनमध्ये एवढं ते मका दिसतोय आणि त्याच्यामध्ये मला हे सुचलेलं कॅप्शन होतं की मका बघतोय टका मका. सो हे असं खूप भारी असं ट्युनिंग जमलं, माहीत नाही. What is your favourite colour ma'am? Of course माझं पिंक कलर आहे, मला पिंक कलर खूप आवडतो, असं काही नाही. पण मला असं वाटतं की आपण असं बनावं की आपल्यावरती पण सगळे कलर सूट झाले पाहिजे. मग कुठलाही कलर तुम्ही घाला, परिधान करा, साडी, सगळे कलर आपल्यावर खुलून दिसतील असं आपण राहिलं पाहिजे, मला असं वाटतं. त्यामुळे pink, is it purple? Purple सुद्धा आवडतं मला, असं काही नाही ड्रेस घातलं म्हणून का. तर अवेलेबिलिटीवर असतं, भरपूर वेळा मला सगळेच कलर आवडतात आणि सगळ्याच कलरमध्ये एकदम आपण थाटात दिसलं पाहिजेत, म्हणून मी सगळे कलर फॉलो करते की जेणेकरून एकच नाही सगळ्या कलरमध्ये आपण भारी दिसलं पाहिजेत, हे ना. तरी बघा हे बिग्यामध्ये ह्यावेळेस आपण ऊस लावलेला आहे, तर हे ऊसाचं पीक आहे हे. त्यासोबतच इथे जे आहे खाली, म्हणजे ऊसाच्या लाईनमध्ये ना इथे खाली असं घेवड्याची लाईन तुम्हाला बघायला मिळेल. तर घेवडा आहे. तर आमच्याकडे घेवडा म्हणजे काय, तर हे बघा तुम्हाला घेवड्याच्या ह्या अशा शेंगा असतात आणि ह्या शेंगांच्या मध्ये ना काळ्या अशा हे असतात, काळा घेवडा असतो. तर आता हा इथे काळा घेवडा हा अजून पिकलेला नाहीये, हा एकदम नुकताच हे होत आहे, पिकत आहे, त्यामुळे तो पूर्ण बघा काळा होतो. तुम्हाला एक काळा दाखवते मी, हे बघा, अशा काळ्या होतात शेंगा पूर्ण आणि काळ्या शेंगा झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अशा बिया मिळतात. तर हा घेवडा आहे आणि काळ्या घेवड्याची उसळ मला आईने आत्ताच मी आले गावाला तेव्हा बनवली आणि मला हे मुंबईला मी खूप मिस करते. काळ्या घेवड्याची उसळ इतकी टेस्टी लागते. तुम्ही कधी आमच्या गावाला आलाच, you can try in industry, you are really look beautiful Marathi actress. <laughs> नक्कीच नक्कीच, काय आहे ना आता तशा अपॉर्च्युनिटी खरंच जर भेटला तर मी नक्कीच ट्राय करणार आहे. तर हे बघा, हे दिसतात तुम्हाला, हे असे काळे घेवडे आहेत. तर काळ्या घेवड्यामध्ये कांदा टाकला आणि तो छान असा तेलात परतला ना, काय टेस्ट लागेल. <laughs> तरी बघा, हे आपलं बिगा झाला, बिगातलं पूर्ण हे पूर्ण आपलं परिसर आहे हा. त्याच्यामध्ये आपण ऊस लावलेला आहे आणि ऊस जेव्हा लावतो तेव्हा 3 वर्ष तर काही करायला लागत नाही त्या ऊसाला, 3 वर्ष लागतात ते ऊस येण्यासाठी. तर त्याच्यामध्ये मध्ये आपण मग म्हणजे शेतीचं पण बघा ना कसं आहे की आहे त्या परिसराचा कसा उपयोग करायचा. तर बरोबर एका लाईनमध्ये ऊस, एका लाईनमध्ये घेवडा. मग आता घेवड्याचं पीक झालं की दुसरं आपण रिप्लेस करू शकतो. सो असं खूप छान असं हे शेतकरी बांधवांचं सुद्धा लॉजिकली ते करत असतात, पण निसर्ग साथ देत नाही खरं तर हल्ली, का तर पावसाचं प्रमाण कधी जास्त कधी कमी, त्यामुळे रिअली you know cooking. <laughs> तर कुकिंगचे व्हिडिओ तुम्ही पहा आपल्या चॅनलवरती नक्कीच, काही ना काहीतरी उद्योग खटाटोप मी करतच असते, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता कुकिंगचे व्हिडिओ. तर हा आपला भिगाचा परिसर आहे आणि इथे घेवडा मी तुम्हाला आता दाखवला. तर दरवेळेस काही ना काही दाखवत असते, तर म्हटलं ह्यावेळेस एक धावती भेट तरी घ्यावी, कारण आता मी सासरी चालले, वेळ नाहीये. तर इकडे ह्या भागामध्ये सुद्धा खूप छान छान झाडं लावलेली आहेत. मी पूर्ण वृक्षारोपण, आईने वृक्षारोपण केले, ह्याचा पूर्ण व्लॉग टाकलेला आहे. कधी येतेस इथे? मी आता निघतच आहे. निघता निघता म्हटलं थोडंसं धावती भेट एक करावी, एक निरोप द्यावा. त्याच्यासाठी एक सगळ्या लोकांना तर भेटून आले मी, पण माझी झाडं, माझा हा परिसर, त्यांची अशी निवांत भेट नाही घेतली. मग म्हटलं जाता जाता एक भेट त्यांची होईल आणि सगळं, त्याच्यासाठी मी ते शेतात आलेले आहे. I seen you, it's really our pleasure in this platform. Thank you so much, thank you so much. असंच प्रेम करत राहा, मला फक्त तुमचं प्रेम हवं आहे आणि मला माझ्या असंच पाठीशी राहा. ओके, ये लवकर. तर ह्या माझ्या नंदुबाई आहेत बघा, निकिता म्हणून, निकिता वीर कारखानीस. तर त्यांच्या इथे गौरी गणपती असतात आणि मी छान त्यांचे व्हिडिओ बघितले, खूप सुंदर सुंदर त्यांनी रील्स वगैरे केले आहेत. तर thank you so much. तरी बघा इकडे आंब्याचं झाड आहे, तिकडे पुढे इथे चिकूचं झाड आहे. तर तुम्ही ह्याची पूर्ण एक व्हिडिओ बनवला आहे मी, तो बघू शकता. तर मी आता त्यांना निरोप देते सगळ्यांना. तर असं निरोप कसा देणार ना, असं प्रेम असं माझं असं झालंय की पहिलं कसं होतं, मी पाहिजे तेव्हा येऊ शकत होते. आता मी माझं शेड्यूल असं बिझी झालेलं आहे. We respect your forever ma'am, thank you so much. मीही तुमचा रिस्पेक्ट करते ॲज अ ऑडियन्स म्हणून, की तुमचं प्रेम मिळतंय म्हणून मी ही करू शकते. कारण माझ्या एकट्याच्या नुसत्या करण्यालाही काही अर्थ नाही जर तुम्ही पाहत नसाल किंवा तुमच्याकडून तुम्हाला असं एक बोलतात ना, तुमच्या साईडचा रिस्पॉन्स आला तर मलाही असं उभारी मिळते की चला नाही, आपण अजून पुढे चालत राहूयात. ते बघा छोटे छोटे पेरू दिसतात तुम्हाला इथे, छोटे छोटे पेरू आले आहेत इथे. ते खायलाच कधी मिळणार काय बघा. मी जेव्हा पण येते ना तेव्हा कच्चंच सगळं असतं, म्हणजे पपई कच्ची असते, पेरू कच्चे असतात आणि पिकतं तेव्हा आम्ही जातो ना. ते बघा खूप छान असे पेरू आले आहेत. तर संत्र्याचं झाड आहे, मोसंबीचं झाड आहे, डाळिंबीचं झाड आहे, सगळं काही आपल्या इथे आहे. ते आपल्याला कधी खायला भेटणार माहिती नाही. इकडे बघा, इकडे आंब्याचं आहे, इकडे नारळाचं आहे, सगळं काही आपल्याकडे. आपण सगळं म्हणजे विचार करून सगळं हे शेड्यूल केलेलं आहे, कारण खूप लहानपणापासून आम्ही आळीमध्ये राहायचो. I pray to Bappa for your success. Thank you so much, thank you, thank you. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवेत, साथ हवे, प्रेम हवंय. नक्कीच आपण, मला माहीत नाही पुढे मला काय, मला असं नाही म्हणायचं की मला मिलियन सबस्क्रायबर हवेत किंवा एवढं. मी माझ्यासाठीच करते आणि जमेल तसं करते. त्यामुळे सबस्क्रायबर किती आहेत ह्याच्यापाठी धावत नाही किंवा मॉनिटाईज नाही होते चॅनल, कारण की कन्सिस्टन्सी मलाही ठेवता येत नाही आणि पब्लिकला इंटरॅक्शन करायचं एवढं समजत नाही. सबस्क्राईब न करता ते फक्त सर्च करून पाहतात. त्यामुळे असं आहे की थोडंसं तुमच्या साईडून जेव्हा जास्त रिस्पॉन्स येईल तेव्हाच खरं मलाही थोडं पुढे सरकता येईल असं मी म्हणेल. त्यामुळे ठीक आहे, पण काही हरकत नाही. जसं मला जमेल, जेवढं जमतंय तेवढं माझ्या साईडून मी प्रयत्न करते. कुठल्या गोष्टीसाठी असं मला पैसे मिळतील म्हणून मी ह्या प्लॅटफॉर्मवर नाही आहे. त्यामुळे जसं जमेल. It's really good thinking. <laughs> Thank you so much, thank you. तर ॲक्च्युली खरं लाईव्ह येण्यासाठी पण हे एक गोष्ट आहे की माझ्याकडे खूप ओव्हरलॅपिंग व्हिडिओ पडलेले आहेत आणि आत्ताचाही व्हिडिओ पण निरोपाचा जो असाच राहील म्हणून मी हा लाईव्ह करते. Live your own life, thank you so much. त्याच्यासाठीच आहे ना मी थोडा टाईम घेत आहे की माझे व्हिडिओ ओव्हरलॅप झाले, जसं वेळ मिळेल तसंच मी पोस्ट करते. तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या की थोडा म्हणून मी हा लाईव्ह करत आहे, कारण मला आता हा डायरेक्ट अपलोड होऊन जाईल, तो परत आता माझ्याकडे राहणार नाही की मला ते असं बंचिंग होतं आहे की अरे हा पण व्हिडिओ टाकायचा, अष्टविनायकचे टाकायचे, लग्नाचे, हळदीचे टाकायचे, सगळे वेळे राहिलेत. आणि मला माझं आता न्यू लाईफ आहे, तर सासरकडच्या लोकांनाही वेळ द्यायला लागतो, तिथेही त्यांची मनं जिंकायचे, सगळ्यांना सांभाळून घ्यायचे, त्यामुळे तीही लाईफ आहे. त्यामुळे व्हिडिओ येतील नक्कीच. तर ऑलमोस्ट मी ट्राय करेन लाईव्ह पण, लाईव्ह, कारण की मला ते एडिटिंग करायला बसायला लागणार नाही. जे काय आहे तसंही मला काय माझं जसं ज्या गोष्टी आहेत, जे मनात आहे, खरंखुरं आहे, मी तेच पोस्ट करत असते. त्यामुळे बघा, सगळ्या इथल्या शेतीला आता आपल्या बिग्याला भेट देऊया. तिथला जो डोंगराचा परिसर आहे तो एक मी घेत असते. तर बाय बाय. <laughs> तर सगळ्या सगळ्या ह्या म्हणजे मी असं म्हणेल की फक्त व्यक्तींनाच नाही तर आपल्या हा जो परिसर आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक जीव असतो. तो परिसर सुद्धा आपल्याला हाका मारत असतो. काय माहीत काय असं कनेक्शन आहे मला माहीत नाही, पण सगळ्यांना मी आता बाय करत आहे. बाय बाय. तर आपण एक छान असा रील पण बनवूयात, ठीक आहे. What is your hobbies Priya? मला असंच ॲक्टिंग, डान्सिंग, रील असं सगळं आवडतं मला. आवडतं सगळ्यातच आहे मला, असं काही नाही आहे. तर आपण लाईव्ह आल्यानंतर नक्कीच गप्पा मारूया, ठीक आहे. तर आताचा हा लाईव्ह टाईम भरपूर झालेला आहे, व्हिडिओ टाईम. तर आपण आता आत्ताचा जो क्लिप आहे त्याला आपण बाय बाय करूयात, कारण तो अपलोडिंगला खूप वेळ घेईल. आणि आपण पुन्हा लाईव्ह येऊया, ज्याच्यामध्ये मला जर्नीचा एक शॉर्ट करायचा आहे, ठीक आहे. तर बाय बाय, बाय बाय बिगा, बाय बाय डोंगर. ते डोंगराला बाय बाय करते मी. इथले नारळाची झाडं, आंब्याची झाडं, चिकूची झाडं, अळूचीपणाची झाडं, सगळ्या सगळ्या सगळ्यांना बाय. आपण पुन्हा पुन्हा भेटू. मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा येईल तेव्हा नक्कीच तुम्हाला भेट देणार मी. तुम्ही कायम माझ्या मनात राहणारच आहेत. मुंबईला जरी मी असेल, सासरी असेल, तरी मी ह्या परिसराला विसरू शकत नाही कधी, ना तुम्ही विसरू शकत, ठीक आहे. तर thank you so much. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लाईव्ह येऊयात पुन्हा, ठीक आहे. तेव्हा आपण पुन्हा गप्पा मारू. आणि मला सासरी जायला पण वेळ होते ना, त्यामुळे जरा समजून घ्या. एक शॉर्ट टूर करूयात आपण नेक्स्ट क्लिपमध्ये, ठीक आहे. बाय बाय वहिनी साहेब, बाय बाय <laughs> निकिता ताई आमच्या, बाय बाय.